स्वर्गीय शेखर भावळे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे स्वर्गीय शेखर भावळे यांचा वाढदिवस सालाबादाप्रमाणे सामाजिक उपक्रम राबवून करण्यात आला. यंदा सेक्टर दहा ऐरोली येथील लिटिल एंजल फाउंडेशनच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मोठे ब्लॅकबोर्ड, आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना विविध विषयांचे डायजेस्ट, खाऊचे पॅकेट देऊन हा वाढदिवस साजरा करण्यात आला. स्वर्गीय शेखरचा ऐन तारुण्यात एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. सदैव हसतमुख, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा, रात्री बेरात्री कोणीही मदत मागितली तरी तत्परतेने धावून जाणारा, सेक्टर पाच सातमधील लोकप्रिय मित्र म्हणून शेखर ओळखला जायचा. त्याचे कार्य, त्याची स्वप्न त्याच्या मित्रांनी अखंडपणे त्याच्या मृत्यूनंतर चालू ठेवले आहे. शेखरच्या नावाने चॅरिटेबल ट्रस्ट नोंदणीकृत करून गोरगरिबांना आर्थिक मदत ट्रस्ट करीत आहे. स्वर्गीय शेखरच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक संस्थांना शालेय साहित्य, खेळणी, किराणा तसेच इतर मदत देण्यात येते. यावर्षी लिटिल एंजल फाउंडेशनच्या प्रमुख प्रियंका बोबडे यांच्या माध्यमातून शाळेत वाढदिवसाचा केक कापून हा सामाजिक उपक्रम पूर्ण झाला. ट्रस्टचे पदाधिकारी, हितचिंतक, शेखरचे कुटुंबीय या सर्वांच्या मदतीने हा छोटेखानी कार्यक्रम संपन्न झाला. देशात किंवा जगात कदाचित माणूस देवाघरी गेल्यावर त्याची आठवण सामाजिक उपक्रम राबवून गेली दहा वर्ष शेखरचे मित्र सातत्याने करत आहेत.
दूर तू न जाए तेरे सिवा वो जीना, वो दिन कभी ना आए, तेरे संग जीना यार, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना.
आणि सोळापासून त्याची सुरुवात झाली होती. मी बर्न हॉस्पिटलमधल्या दोन मुलींसाठी फंड रेज केला होता आणि त्याच्यातून त्यांना भावनिक आणि आर्थिक मदत करून त्या मुलींना प्रॉपर एका याच्यामध्ये आणून जागेवर आणून त्यांना आम्ही मदत केली होती. आणि त्याच्यातूनच हे फाउंडेशन, म्हणजे मला असं पहिल्यांदापासून वाटायचं की समाजाला जर चेंज करायचं असेल तर नक्की आपल्याला एज्युकेशनशिवाय पर्याय नाही. आणि एक मी क्लासेस वगैरे घेते आणि ॲज अ टीचर म्हणून माझी एज्युकेशनल फॅमिली बॅकग्राऊंड पण एज्युकेशन असल्यामुळे मला असं नेहमी वाटायचं की जी आपल्या आपली मुलं आहेत ती चांगल्या स्कूलमध्ये जाऊ शकतात, तर काही जी मोजकी जो वर्ग आहे तो का असा रस्त्यावर आहे किंवा त्याला काबाड कष्ट करावं लागतं. तर त्याच्यासाठी मला एक वाटत होतं की नेहमी की ह्या मुलांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि नेहमी एक तरी एक मोटिवेशन मला एक मिळालं, ते पण नवरात्राच्या फर्स्ट डेला, आणि तिथूनच माझी सुरुवात झाली. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही सुरुवात जी होती, जी स्लम एरिया आहे, त्या स्लम एरियापासूनच सुरू झाली. सॅटर्डे संडेला एका झाडाखाली बसून मुले येत होते, शिकत होते. आणि आता जवळपास आपले तीन इथे सेंटर्स आहेत. एक हे सेंटर आहे, एक चिंचपाड्याला आणि एक सेक्टर ट्वेंटीला, असे तीन सेंटर्स आहेत. आणि याच्यामध्ये स्लममधली मुलं, त्याचप्रमाणे जे फायनान्शियली वीकर सेक्शन आहे त्या सेक्शनमधली सर्व मुलं तिथे येतात. आम्ही पहिली ते दहावीपर्यंतची आहे इथे आणि दोन ते अडीच तास आपल्या मुलं आपल्यासोबत ते असतात. तर याच्यामध्ये आम्हाला म्हणजे फक्त आम्ही एज्युकेशनवरच फोकस नाही करत, त्यांचं त्यांच्यासाठी मोटिवेशन लेक्चर्स आहे, करिअर गायडन्स आहे, त्याचप्रमाणे स्टडी टूर आम्ही त्यांना अरेंज करत असतो आणि समर कॅम्प असतो. आता समर कॅम्प येणार, पेरेंट्स मिटिंग असतं, म्हणजे जेवढ्या पण काही ॲक्टिव्हिटीज असतात त्यांच्यासाठी चांगलं आहे. पेरेंट्ससोबत इंटरॅक्शन वगैरे सगळं आमचं सुरू असतं, त्यांना टेस्ट घेणं वगैरे हे सगळं आम्ही एकंदरीत पूर्ण त्यांच्यावर फोकस करत असतो आणि आम्हाला एक चांगला पॉझिटिव्ह रिझल्ट मुलांपासून मिळत आहे. आता दहावीच्या एक्झाम सुरू आहे म्हणून आज दहावीची मुलं नाही आली आहेत, तर आमची काही दहावीची मुलं पण आहेत, जी तिसरी चौथीतली मुलं आहेत ती आता दहावीला गेलेली आहे. तर अशा प्रकारे दरवर्षी आमचा दहावीचा रिझल्ट पण चांगला लागतो आहे. टॉप मुलं असतात, पर्सनली आम्ही त्यांच्यावर फोकस करत असतात आणि आमच्या काही टीचर्स आहे, इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं आहेत जो व्हॉलंटिअरिंग करत असतात. अशा प्रकारे सगळं काम सुरू असतं. सध्या संस्थेला असं काही खूप मोठी संस्था नाही आहे.
नमस्कार, माझं नाव आहे अन्वेषा. मी एल एफची स्टुडंट आहे. मी मागील तीन दोन ते तीन वर्षापासून इथं शिकत आहे. इथलं शिक्षण म्हणजे ते एक नंबरच आहे. तर आज जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे महिला दिन आहे, तर तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज शेखर भावळे चॅरिटेबल ट्रस्टचे लोक आमच्याकडे आले, त्यांनी इथं महिला दिनाच्या निमित्त शेखर सर जे जे आता स्वर्गीय झालेले आहेत त्यांचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केलं. इथं आम्हाला खूप मजा आली. आणि इथं आम्ही जे एल एफमध्ये शिकतोय तर हे जे संस्था आहे किंवा आपण फाउंडेशन म्हणू, ती गरीब मुलांसाठी जे स्वतःचे प्रायव्हेट ट्युशन अफोर्ड नाही करू शकत त्यांच्यासाठी इथं फ्री क्लासेस असतात. इथं फक्त अभ्यासच नसतो, तर इथं आमच्यासाठी विविध ॲक्टिव्हिटीज असतात, जसं की स्टडी टूर, पिकनिक, मग आम्हाला बुक्स, पेन्सिल असे भरपूर गोष्टी असतात. आणि ही जी संस्था आहे ती गरीब मुलांसाठी एवढं चांगलं विना पैशाचे म्हणजेच की मोफत शिक्षण प्रोव्हाइड करते. तर यासाठी मी प्रियंका मॅमचं thank you म्हणेन की तुम्ही एवढं चांगलं म्हणजे फाउंडेशन आमच्यासाठी चाललं, ज्यामध्ये आम्ही येऊ एवढं चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतो. तर thank you teacher.